डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. राज्यातील ग्रामसेवकांचे नेते एकनाथ ढाकणे हे 38 वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर शासकीय सेवेतून सेवानिवृत्त झालेत. त्यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा नगरच्या माऊली सभागृहात पार पडला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते एकनाथ ढाकणे यांचा सपत्नीक गौरव केला गेला. एकनाथ ढाकणे यांच्या जीवनचरित्रावरील ग्रामविकासाचा वारकरी या पुस्तकाचं प्रकाशनही यावेळी झालं. तर या कार्यक्रमात विविध 11 सेवानिवृत्त ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी यांचाही सेवापूर्ती निमित्तानं सत्कार केला गेला. अखिल भारतीय सरकारी कर्मचारी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुभाष लांबा यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक गौरव सोहळा समितीचे अध्यक्ष राजेंद्र पावसे यांनी केलं. सरपंच आणि ग्रामसेवक यांच्यातील समन्वय तसेच सर्वांना सोबत घेऊन चालण्याची हातोटी आवश्यक बनली आहे. या गोष्टीत ढाकणे हे नेहमीच यशस्वी झाल्यामुळं त्यांनी ज्या ज्या गावात सेवा दिली तिथं उत्कृष्ट काम केलंय, असं पद्मश्री पोपटराव पवार यांनी सांगितलंय. तर उपस्थित सर्वच मान्यवरांनी एकनाथराव ढाकणे यांच्या कार्याचं कौतुक केलं.
दिंडीतून आलोय, पंढरपुरातून आलोय, म्हणजे आदरणीय एकनाथराव ढाकणे साहेबांना पांडुरंगाचा आशीर्वाद आणलेला आहे. अनेकाचे प्रश्न त्यांनी सोडवले त्यांच्या कार्यामध्ये आणि त्यांचा जो मोठा अनुभव आहे तो अनुभव इथून पुढेही समाजाला उपयोगी येईल अशी मी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो.
सरपंचाने किती आदर्श सरपंच झाला तरी तो आदर्श सरपंच होऊच शकत नाही जर ग्रामसेवकांनी ठरवलं नाही तर. कारण शेवटी कुठलीही योजना मंजूर करून आणायची असेल, कुठलंही हे करायचं असेल तर जोपर्यंत ही टीम वर्क आहे आणि ही टीम जोपर्यंत एकत्र येत नाही तोपर्यंत हे सगळे कामं काय एकत्रपणे होऊ शकत नाही. आणि खऱ्या अर्थाने अशा ग्रामसेवकांची तर फार पंचायत होऊन जाते का जिथल्या ग्रामपंचायतीमध्ये दोन गट असतात, एकाची बॉडी बदलली दुसऱ्याची आली आणि त्याचं जर काठावरचं बहुमत असलं की मग मात्र ग्रामसेवकांची परिस्थिती बघण्यासारखी होऊन जाते. ढाकणे साहेबांनी आजपर्यंत अत्यंत चांगल्या पद्धतीने काम केलं. शेवगाव तालुक्यामधून येऊन देखील त्यांनी संगमनेर तालुक्यामध्येही अतिशय चांगला मित्रपरिवार जोपासला आणि मोठ्या प्रमाणावर काम, एक चांगल्या पद्धतीचं काम, सामाजिक क्षेत्रामध्ये काम, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम, हे सगळं काम करण्याचा प्रयत्न त्यांनी या ठिकाणी आजपर्यंत केला. जिथं जाईल तिथं माणसं जोडण्याचं काम त्यांनी केलं आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने आपण पाहतो की मोठ्या प्रमाणावर त्यांना मानणारा एक वर्ग संपूर्ण राज्यभर आहे. माझे वडील डॉक्टर सुधीर तांबे ज्या ज्या वेळा निवडणुकीला उभे राहिले किंवा मी पण कोणत्याही निवडणुकीला उभा राहिलो, कुठेही राहिलो तरी आम्हाला लगेच लक्षात येतं, आता तुम्ही निवृत्त झाले, आता काही सांगायची हरकत नाही तुम्हाला, आता रिटायर माणूसाचं काय अडचण नसते. त्याच्यामुळे जिथं जिथं आम्हाला गरज लागेल तिथं तिथं ढाकणे साहेब आमच्यासाठी खंबीरपणाने आजपर्यंत उभे राहिलेले, हे देखील मला आज आपल्या या निमित्ताने सांगितलं पाहिजे.
ढाकणे साहेबांनी जे योगदान दिलेलं आहे ते ग्रामविकासाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे. आणि मग आपल्या गावापासून, आपल्या कर्मभूमीपासून आणि आता पुन्हा गावाकडे एक शैक्षणिक संकुलाच्या माध्यमातून त्यांचा झालेला प्रवास हा खूप महत्त्वाचा आहे. सुरुवातीलाच मुख्य कार्यकारी अधिकारी आशिषजी येरेकर साहेब आपल्यासमोर बोलले, काही गोष्टी पण त्यांनी सांगितल्या आणि महत्त्वाच्या गोष्टीला त्यांनी टच केलेला आहे की आढावा आणि बैठका एवढ्या होतात की फील्डवर जाता येत नाही आणि फील्डवर गेलं नाही तर गुणवत्तेकडे लक्ष जात नाही. कारण पैसा हे आमची समस्या नाही विकासातली. फिलिंग ऑफ ओनरशिप ज्याला आपण म्हणतो, मग समस्या जमिनीवर आहे आणि कामं आणि कामाची गुणवत्ता. कारण आज आपण पाहतो तापमान बदलामुळं सगळ्यात मोठा धोका निर्माण झालेल्या इन्फ्रास्ट्रक्चरला आहे, आता लक्षात घ्या.
खरं तर एकनाथरावांनी त्यांचा कार्यकाळ संगमनेरमध्ये सुरू केला आणि बरंचसं काम आमच्या अकोले तालुक्यात केलं. हे काम करत असताना त्या गावांना त्यांनी आदर्श बनवलं. आदर्श ग्रामपंचायतचा पुरस्कार त्या गावाला मिळवून दिला. गणोऱ्यासारखं गाव असेल. त्यांनी राबवलेले उपक्रम, स्वच्छता दिंडी, मला वाटतं पंढरपूरला आता दिंड्या चालल्यात आणि मागच्या वेळेला आशिषजी येरेकर साहेब आणि मी तुमच्या ग्रामसेवकांच्या दिंडीला उपस्थित होतो. प्रत्येक गावात जायचं, गाडगे महाराजांची जी ग्रामगीता आहे ती लोकांपर्यंत पोचवायची, लोकांचं प्रबोधन करायचं, असं खूप महत्वाचं काम.
आज थोडीशी प्रतिज्ञा घेऊन जाऊ, आपणही गाव आदर्श करूया. साहेब, मी माझा कागद खिशात घेतलाय पुस्तकाचा, किती जणांनी काय केले मला माहिती. म्हणजे ह्या धरतीचं संवर्धन करण्याचं काम आणि तुमचं सगळ्यांचं गावागावाशी नाळ आहे. खरं तर प्लॅस्टिकनं गावागावाला विळखा घातलाय, नदीचं प्रदूषण वाढलंय, गटारं तुम्ही रस्त्यावर सोडून देताय. हे मी तुम्हाला का सांगतो, याच्यात बरेच ग्रामसेवक आहे आणि तुमचं नातं हे त्या ग्रामपंचायतशी आहे, हे आपल्याला सगळ्यांना मिळून करायचं.
ढाकणे साहेबांच्या बाबतीत जर बोलायचं झालं, अधिकारी आणि आपले सर्व ग्रामसेवक बांधव, त्यांचा परिवार यामध्ये दुवा साधण्याचं काम त्यांच्या या संपूर्ण 30-40 वर्षाच्या कार्यकाळामध्ये झालेलं आपण बघतोय. अनेक सेवापूर्तीचे कार्यक्रम आम्हाला बोलवलं जातं, शिक्षकांचं असेल किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं त्यांचे आम्ही सोहळे अनुभवलेले आहेत. परंतु आज न भूतो न भविष्य असा हा सोहळा ढाकणे साहेबांना आणि संयोजन समितीने या ठिकाणी घडवून आणलेला आहे. स्वतःच्या सेवानिवृत्तीबरोबर आपल्या ग्रामसेवक बांधवांचाही सन्मान सोहळा आज त्यांनी या ठिकाणी केलेला आहे.
मी रिटायर जरी झालो तरी मी परवा दिवशी एक 8 दिवसापूर्वी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना सांगितलं की ग्रामसेवकांना हे जे दररोज त्रास देतात, ह्याच्या मिटिंगा लावतात, ह्याचा तात्काळ बंद झाल्या नाही तर मी याच्यावर बहिष्कार टाकेल. त्यांनी मी मेसेज टाकला, मला लगेच फोन केला की असं काही करू नका. दुसऱ्या दिवशी मिटिंग घेतली, खूप सॉफ्टली घेतली. ते आत्ताही बोलले की त्यांच्या सांगण्याचा मतितार्थ तो होता की ढाकणे बोलले म्हणून. मग त्यांनी सत्यजितला सांगितलं की कामाचा ताण आमच्यावर वाढतोय, मिटिंगा वाढतात म्हणून आम्हाला फील्डवर जाता येत नाही. म्हणजे हे प्रशासनामध्ये ह्या गतिमानच्या नावाखाली खूप टार्गेट ग्रामसेवक आणि यंत्रणा होऊ राहिलेली, तर त्याला कुठंतरी आळा बसण्यासाठी आम्ही थांबणार नाही, थकणार नाही, पुन्हा नव्या जोमानं कामाला लागून या लोकांना वेठीवर आणू. आणि एकच ध्यास, ग्रामसेवकांचा विकास म्हणजे सर्व कर्मचारी चळवळीचा विकास, हे जे ब्रीद वाक्य आहे हे अगदी आपल्याला पुढं न्यायचं आहे. माझं स्वप्न होतं ग्रामसेवक युवराज सुटापुटात झाला पाहिजे. तो हाय, खूप लोकांनी टीका केली राज्यामध्ये माझ्यावर, सुटापुटात झाला, 1 लाख पगार कधी होणार, 1 लाखाच्या पुढं मी सेवानिवृत्त झालो तर माझा 1,05,000 रुपये पगार होता. लागलेल्या दिवशी तुम्हाला 1 लाख रुपये पगार नाही मिळणार, परंतु रिटायर होताना किमान लाख लाख 2-2 लाख रुपये पगार ग्रामसेवकांना मिळतो. याचे इतके अचिव्हमेंट ग्रामसेवक संघटनेचं असूच शकत नाही. ही खूप मोठ्या मोठ्या उपलब्धी झालेल्या आहेत आणि त्याचं सर्व श्रेय माझ्याबरोबर नगर जिल्ह्यातले जे सर्व कार्यकर्ते आहेत, खूप खूप कष्टाळू आणि खूप निष्ठावान लोक आहेत. ढाकणींची संघटना, DNA 136, ढाकणींची सोसायटी, हे असं जे ब्रीद वाक्य लावलं जातं तर हे खूप, आणि हे आपल्याला वैभव हे साऱ्या राज्यातल्या जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांना लोकप्रतिनिधींना दाखवायचं होतं, म्हणूनच यादसाठी केला अट्टा, असं शेवटचा दिवस गोड व्हावा म्हणून हा आपण कार्यक्रम या ठिकाणी जोशपूर्ण वातावरणात पार पाडलेला आहे. त्याच्यासाठी तुम्ही सर्वांनी खूप मोठी अचिव्हमेंट, मदत, सहकार्य, आर्थिक सुद्धा काही लोकांची टीका सुद्धा झाली, नाही नाही यांना काय पैशाची गरज आहे, मी त्या पैसे आज तुम्ही 1 लाख रुपये दिले, अजून सुद्धा काय रॉय आपले साहेब म्हटले कमी पडते, अजूनही 50,000 रुपये तुम्हाला देतो. 1 लाख रुपयाचा धनादेश आपण रिवाईज करू, जो मागतोय त्याला दिलं पाहिजे. आपली काय उपलब्धी आहे, आपण उदार अंतःकरणाने त्यांना 1 लाख रुपये पुन्हा देऊ. आणि माझ्या कुटुंबियाच्या अकाउंटमधून मी माझे चेक दिलेले आहेत. आणि हे दोन्ही काय या ठिकाणी काटकर साहेब तुम्ही पाहताय की 1 रुपया कधी आपल्याकडून संघटनेची वर्गणी या लोकांनी घेतलेली नाही. आपण तरी लोकांकडून पैसे घेतो, कामं करतो, परंतु हे सारे निस्वार्थी भावनेनं काम करतात, यांच्यासाठी एकदा जोराच्या टाळ्या होत्या.
या कार्यक्रमासाठी गौरव सोहळा समितीचे अशोक नरसाळे, सुनील नागरे, युवराज पाटील यांसह सदस्यांनी परिश्रम घेतले. महंत आदिनाथ महाराज शास्त्री, आमदार डॉक्टर किरण लहामटे, आमदार मोनिका राजळे, आमदार सत्यजित तांबे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी दादाभाऊ गुंजाळ, राहुल शेळके यांसह ग्रामसेवक युनियनचे पदाधिकारी, नातेवाईक, मित्रपरिवार मोठ्या संख्येनं हजर होता. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.